तर हे गाईज, गुड मॉर्निंग. आज आहे डे 5 आणि सकाळीच घरात तर काही शूट नाही घेतला, पण मग चाललो आहे आता विद्यापीठकडं. आणि आज टाईम झाला होता म्हणून मग काय ग्राउंडकडं जाता जाता आज समजा ग्राउंडवर नाही तर रोड रनिंगच करूया. तर आता इथून चालू करूया मग विद्यापीठपासून. तर लेणीच्या जवळजवळ येऊस तर समजा 1601ला, हां 1600चं ग्राउंड तर झालं होतं, पण मग आता पायाची पुरी वाट लागली. <laughs> रोड रनिंग म्हणल्यावर त्याला बूट पण थोडासा बरा पाहिजे ना. तर काही विषय नाही, आलो आहे आता लेणीवर आणि वॉर्मअप वगैरे चालू केला. आज काही मित्र पण भेटले, चालू आहे त्यांच्याशीच बोलणं. तर पहिले वॉर्मअप करून घेतो. वॉर्मअप वगैरे झाला आहे, आता मारूया मग सिटअप स्क्वॉड. मागच्या व्हिडिओत पण सिटअपच झालं होतं. स्क्वॉड मारतोय उठबशा समजा. तर ह्या पण 100 मारायच्या आहे, काल मारल्या होत्या, तर आज पण पाय जाम आहे. तर बघूया, रोजच मारायचे आहे, तसं काही विषय नाही, मग चालल्या पण गेलं पाहिजे. सकाळी उठताना पण पलंगावर एवढं लॉक झालं ते पाय, काय सांगावं. पण मग रनिंग वगैरे केल्यावर होऊन जाते ओपन. तर 100 मारतोय रोजच आणि फास्ट फॉरवर्ड याच्यासाठी करतोय कारण की व्हिडिओ खूप लांब होऊन जातो म्हणून. तर पुशअप चालू केले आता आणि पुशअप पण 100च मारायचे. आणि आज जरा जास्त हार्ड जाते पुशअप, कारण की काल थाईस वगैरे पण मारले होते आणि पुशअप पण, म्हणून मग. आणि पुशअप मारल्याने हात लॉक झाले, तर सपाटे घेतल्यानंतरला मग तर आता सपाटे मारायला चालू करतो. सपाटे पण काय 10 का 15च झालते.
तर फास्ट फॉरवर्ड करून टाकलं परत, कारण की अजून किती 5 का 10 राहिले पुशअप, तर तेवढे पण मारून घेतो. पुशअप वगैरे झाले आता, तर सिटअप मारून घे, हां सिटअप मारून घेऊ. तर सिटअप पण 3 प्रकारे मारतोय, कारण की एका साईडची ग्रोथ नाही झाली पाहिजे सिक्स पॅकची, म्हणून. सिटअप वगैरे मारून झाल्यावर परत पाय मोकळे केले आणि मग काय आलोय आता लोकेशनकडे आपल्या. बघूया आज किती पंप झाली आहे किती नाही. तर आज कोण नाही येतं म्हणून मग चला बघूया, ठेवूया कॅमेरा साईडला. बायसेप तर चांगला पंप झाला आहे आज. तर शर्ट काढून पण बाण्याला काढून पण बघूया पंप झाली की नाही बॉडी. तर आज जास्त सिक्स पॅकवर जोर दिलता, तर पॅक फुगले थोडे. मग काय साईड आपण ते 3 प्रकारे मारतो ना पुशअप, तर हे सिक्स पॅक ते तर साईडला हे अशी कटं पण पडते आणि बॅक पण मस्त झाली आज, कारण की सपाटे वगैरे मारले होते ना, आणि बायसेप पण पुलअप्स पण मारले होते. मग काय चाललो आहे आता घरी. भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत डे 6मध्ये. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितला आहे त्यासाठी सर्वांचं धन्यवाद. भेटूया, बाय बाय.